नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता एजे 2 कप कॉफी बनवून वरती त्याच्या रूममध्ये घेऊन गेलेला असतो आणि लीलासाठी सुद्धा त्याने कॉफी बनवलेली असते. लीला म्हणते, कॉफी माझ्यासाठी? तेवढ्यात एजे म्हणतो की हो, तुला कॉफी देईन मी, पण एका अटीवरती, हे सगळे जे काही तू लावलंय ना ते काढून टाकायचं. लीलाने जे एजे आणि तिची जी चॅटिंग असते ते प्रिंटआउट काढून सगळ्या रूममध्ये लावलेली असते. ते एजे तिला काढायला सांगत असतात. तेवढ्यात लीला म्हणते की नाही, मी नाही काढणार. तुम्ही मला एजे पहिल्यांदा पप्पी पाठवली, मग ते सेलिब्रेट करायला नको का, म्हणून मी नाही काढणार आहे हे सगळं. मग आता एजे म्हणतो, तू कॉफीही विसर, तुला कॉफी मिळणारच नाही. आणि एजे त्याचा कप घेऊन पुढे जातो आणि लीलाचा कप त्याने खालीच तिथे ठेवलेला असतो. लीला म्हणते, पण मला तर मिळाली कॉफी. आणि ती म्हणते, नको पिऊ का मग मी कॉफी? तेवढ्यात एजे म्हणतो, मी नाही म्हणालो तर तू थांबणार आहेस का? तू पिणारच आहे मला माहिती, तर मग पी. आता एजेचं हे उत्तर ऐकून लीला म्हणते, मला माहिती एजे तुम्ही माझ्या प्रेमात पडलेले आहात, तरीसुद्धा तुम्ही कबूल का नाही करत आहात सांगा ना मला. तो इमोजी जरी तुम्ही चुकून पाठवलेला असला तरी तुम्ही पाठवलेला आहे, कारण तुमचं माझ्यावरती प्रेम आहे. आता तरी कबूल करा ना एजे. एजे आता पुढे बघतो आणि हसत असतो मनातल्या मनात आणि मागे लीला उभी असते. एजेंना खरं तर लीलाला सगळं काही सांगायचं असतं, पण ते तिला स्पेशल फील करून सांगायचं असतं, एका वेगळ्या अंदाजात सांगायचं असतं, काहीतरी स्पेशल तिच्यासाठी करायचं असतं आणि तो मोमेंट तिच्या कायम लक्षात राहावा असं काहीतरी करायचं असतं आणि तेव्हाच तिला ते सांगायचं असतं. आणि ती त्यांची स्टाईल आहे असं त्यांनी आजींना सुद्धा बोलून दाखवलेलं असतं. म्हणूनच एजे सध्या शांत बसलेले असतात आणि वाट बघत असतात त्या क्षणाची, जेव्हा लीलासाठी त्यांनी काहीतरी वेगळं केलेलं असेल आणि आपल्या मनातील भावनासुद्धा तिला सांगितलेल्या असेल. मात्र लीला खूप आतुर झालेली असते की कधी एजे त्यांच्या मनातील सगळ्या काही भावना तिला बोलून दाखवतील आणि ती एजेंकडे हट्ट करत असते. मात्र एजे रूमच्या बाहेर निघून जातो. इकडे लीला सुद्धा मनातल्या मनात हसत असते. तर मग बघूया आता एजे आपल्या मनातलं सगळं काही लीलाला कधी सांगता येते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.